बोला येतो कुळ हवं बोला तो बापू तू बोला आपल्या घोणी माहिती हवं हुशारच

पोर माई रस भरो अमृत अमृतेर गोळा अमृतेर गोळा महाराज खादे साधु संतो बणाली दे बळ रे नानकी सि तली माई तेला रे ए केळा पण काय मावजारो तुमतो हां तुम काय छी वाह तुम पाकेई गोंदी उजी कोणी केवडी ती मारू इंदु कत गोऊ हारे घर मुडे रो कदगो केवडी ती मारू कत लाव एवडी न झापा सा अरे नारदनी ना फसाना कोतु नारदनी नाकला सुवार दोपेरती लाया तू थांब रे गोळ मुदा मे गोळ जापा सात सुरा सात गदगे सेवालाल महाराज जाबे माती वासी महाराज माती बारगाचा हा हा सेवालाल महाराज माती बारगाचा कोणी बात खरके हो जापा सात गदगो बात खरके वर काबो समाज छे काही अरे हा सुरा सात गदगो हवा वर ला व्हिडिओ न वा करण भजन को जय राम काही काही को हा टेक बहादुर शास्त्रे हा टेक बहादुर सिंह छे रे मुंडी चार 4 जुलै वाह पंधराशे ऐंशी हा तारीख लकलो सतराशे एकोणचाळीस चार जुलै सतराशे सत्तावन हो होती लाुलै पंधराशे ऐशी मुंडी कटी रे गो शेवालाल महाराज भजन कोण कोणी किती काय आपण सुरा साथ केवढी गेवालाल सेवालाल महाराज मराठी माती बारका

ಜೋಲ್ ತಾತೇ फेल बड़ा तानी और दही जमाना को दही जमाना को वो महला तानी कारना के मेल रे हा नान तली माई तेल हाँ।, हाँ हाँ सर गाजे गुजाए मस्त भजन बोल रहे हमारा हाँ हमने वाटा बाय नरेंद्र मार्ग घुसा रहे हैं रे आरे तो ये नरेंद्र बाप ये हा कोल ये, ये गाजे गुजाए तो मैं माजा मुजाए चुनी हाँ मैं माजा नी वा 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 हाँ मारा तुम भली गाजो हाँ अरे विषय आईनी त मेन गाजो हा गाजो पण माझो मत आर बरमेर एक मुंडी महादेव तोडो पण चार रजना तोडो मग पाचवी मुंडी बात करवतो मेन मुंडी जमीन छेली गळी बडी कोणती उजी पाच मुंडीर 20 तोडो आणि चौथी मुंडीन महादेव तोडो ही बात वरळ रेगी वरळ रेगी कोणी काय नी बेरीली बोई कडू करेला री

ढोलकी तमाशा वाला वाला जात काय काय गोरमाटी तमाशा बज्ञे, तमाशा पण बोलो काही ढोलकी तमाशा डपडा तमाशे साहजिक नगारा हा ढोलकी तमाशा एक तमाशे एकदम गता कशी गोविंद महाराज मंगाळ झुड्या वाढ रो हा श्रीको मंगा झुड्यावा हा कत्राटाली झाड्या मंगाडो झुळलो हा झुळले वाढ हा महाराज श्रीक देतो एक देवणा हा हा सळोक लागतो सपट सपट चले जातो सात आठ एक मंगाळा झुडला रोज दाखल्या गटा चलया महाराज हा अरे तू जायची कायचे काय वाच म्हणतरी शिका हा कु कुकाळी झुडू जगो आणि मनगाळ सक्रुकळच हा सोपी वाच हा व जत माकी भळमण करतच मंगाळ रोज वत मंगावरच हा वहाराजाने जाणून डुंगरेन हा खळ्यात जाणू हा किती जाणू जाणू महाराज ही तांडे काम खारीरतो हिंड्रो पोहळे राजूबाजू हा बोचकी झाडी खाड्यार जवळपास हा बंडरच नाही वो बंडायची बंड्याची फररो हा व सोन माखी सोनमाकी सात आठ एक सोनमाकी भूमी हा व अर कलाव आता मंगाळो आता मंगाळ हा कोणी का हा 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 माकी कोणी कोण दुटो हा हा माखील सुख सुख करतो हिंड्रो देख देख हा मंगाळ कोणी काही झुडे बारा पॅन ले जाऊ हा जाऊ घालो घालो हात माय हा भरागे भरागे सोनमाकी हा किरण बाब हरे आचो बला भिया तो न कळे जाळू रे भिया कळ जाणी वाया कोणी जाणी वाया જાણું કોઈ આઈ નઈ તો મારા હાથ જોવાળો તો મારા મને આયની હા કઈ તમે મારે વાળો કોની બરાબર કા કોની કહો વિનોદ મહારાજ

हा वीस रुपये ला बारकाम बोटवले तो एकच महाराज जरशाय होतो तडाको महाराज वा तडाको महाराज गोईन अरे रबले रिचू लावडीच कोणी तांडायम करब हवरेज नेऊ तांडेम कोई र अरे भजन सेवाला महाराज कोणी भजन

अमरीस राजा राज होत उकरे ये राजे वाला रे ये <्णाँग> राजा आगा। दो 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 हा हा आणि अमरीश राजा सर या सत्यवतीच सत्यवतीच महाराज पण हा पण सन ई वादच इसवी सन वाद सई हा सोळाशे एक सोळाशे सन सोळाशे एकेर हा भानु साधर पंधराशे एकेर देख, देख, देख। विनोद महाराज काहीतरी हा घर जाण मर पंधराशे मग काही कोतो विनोद महाराज काय बोला रांग वरांग वरांग काहीच चालत चालत वरांग रांग झापासाची सुरासाची करण हा शुवाला महाराज करण रे हाय सुरासाचे समाधीच सतराशे सत्तावन कोणी करत तू समाधी कर विषय सगळे प्रयत्न करू कर

ರಾಜವಾಡರೆ ಮೈ ಮಾಗೆ ನಿಮನ ರೇ ರಾಜವಾಡ ರೇ हा कधी छेनी छे छेनी तो राजधानी मन कोण लागरो मन कोणी एकदम रावणारी बी युज गती गी हा रावणारी बी ह्यूज गत एक वेगी एकदम महाराज कोणी हा तो, तो महाराज महाराज मोरो चोक ना तो तो महाराज महाराज मोरो चोक ना तारीख मोठो आरे हा राव करण हा एकदम करी गते काई केत्या की महाराज आस्य हजार तांडरी पण बाल बच्चा छे नी हजार तांडरी पण बाल बच्चा छे नी हा रावण र वात कुछू हा शेवटी कर्म रो कोनी कलेगा भाई रात वाडो थोड़ो जंगले में जाणो हा पण कर्म धर्म आसो ऐगो जंगले म रावण गो देख पण रावण बाई बणो हा रावण बाई बणो बाई बाई जी बणो गो देख हा वात कोणी ಆ ಬಾಯ ಬಳೆ ಬಾಧೆ ಮಾಟಿ ಬಣ್ಣ ಆಶೆ ಹದಿಡಲ i

कोणी का हा हा बरुड कोणती बापू ई बरुड हा येरो काम ओल्डी आणि छादळा विनेर देख देख ओल्डी आणि छादळा विनेर छादळा विनेर आणि वेतन पेट भरे रो वेतन पेट कोणी काही काही आचो घडो रे घडिया घडिया ना मोले रो आहा आहा येरे माई घालो जी भली मुंडे दिमिटो बोले

कोणी काही बा झापा बरुड देख देख उल्टी आणि छडा लेणारो छारो ओ राजार घर्मडा गेंजारो छारो कोणी काही बा देखली दी बाई देखो ओई साधू ने घरे माई घर में छडाऊ मोलारी धनो ए काईवा ना ना रे घडिया रे घडिया ना मोले

राणी राणीकंती जार मागच मागच भाई वोल्टिंग बदलेम छादरा बदलेम जार ल कोणी काही पण जार घाळणू के मग फाटा सो उकरना रे देख दे उकरना हां छिदो की तो चार जार घालेंगे दिचार दाणा हे ट्रडे रे रे मोर मोती की मोती असतो हे इद्यास्तो तुमेन माईचा शरणभाईचा पण पोतीपूरान सांबळ मेलेचा हां हां सांबळ मेलेचा महाराज कोणी काही करण हां करण हा जे कार्याचा पुरो गावा काहीतरी जे कार्या डिस्मा डिस्मी 15 शे वेगी महाराज छे चाचपन देkani हावर छे चाचपन देको लागज कार्याच काही भाले काही हा कार्याच काही हा कार्याच काहीतरी जरा खाली बणू लाग काय छे नेमका कळीरीबीरो हा कोणी काय देख देख हा सपंडीने श्रात कतो ना कोरी कोरी अंबा कोरी काही हे करन करन एक दिन गता छे कजगत हुई महाराज गंगा भीष्म हां गंगा भीष्म गंगा, भिश्मा। गंगा तीन छोरी अंबानी अंबेली का हां राजा कंती वरेम जितन लायो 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 वरेम जितन? लायो लायो हां पण अमरजन बे घरलान दिन घर लान अंग हुबीनार सुंदर छान रे आपण भोगी आव नार छनि हो पण भोगी आवले तंग हुबीनारे सुंदर रे रेपणा भोगी आवले त

भोगी आ